घात कथा भाग दोन. सोमनाथ आणि रुपेशकडे स्वतःच्या चारचाकी गाड्या होत्या. गावातल्या लोकांना शहराकडे, शहरातल्या लोकांना गावाकडे पोचवत असत. हे त्यांचं रोजचं काम होतं. त्यांना रोज निरुपायाच्या घाटात ये-जा करावी लागे. मी सुद्धा ड्रायव्हर होतो. माझ्याकडे पण स्वतःची चारचाकी गाडी होती. अजूनही ती रात्र लख्ख आठवते. त्या दिवशी सोळा सतरा तास गाडी चालवली होती. पण काय करणार, मध्ये थांबता येत नव्हतं. घरी जायचा होतं. अंधार पसरत होता. तेवढ्यात निरुपायाचा घाट सुरू झाला. एकटाच गाडीत होतो. हेडलाईटच्या प्रकाशात पुढचं काही दिसत नव्हतं. कसातरी गाडी हळू चालवत होतो. उजव्या हाताचं मनगट दुखत होतं. मान मान पाठ अवघडली होती. भूक लागली होती. पाणी नव्हतं. घसा कोरडा होता. घरी पोचायचं होतं म्हणून गाडीचा वेग वाढवला. पण तेवढ्यात समोरून एक आकृती माझ्याकडे माझ्या गाडीकडे येत होती. अंधार होता. ती आकृती अस्पष्ट दिसत होती. बाई आहे का माणूस? त्याचे कपडे फाटले होते. पाय अनवाणी होते. चेहऱ्यावर रक्त होतं का आणखी काही? चेहरा नीट दिसत नव्हता. ही आकृती माझ्या गाडीकडे वेगाने सरकत होती का चालत येत होती, धावत येत होती? मी गाडीचा वेग कमी केला. डोळे मोठे करून बघू लागलो. हा भिकारी असावा का? पण असं का धावतोय रस्त्याच्या मध्ये? हॉर्न वाजवला, पण त्या आकृतीने प्रतिक्रिया दिली नाही. आकृती तशीच पुढे सरकत माझ्या गाडीकडे येत होती. मी गाडीचा वेग कमी करत रस्त्याच्या बाजूला गाडी लावली. त्या आकृतीकडे बघू लागलो. ती आकृती तशीच पुढे धावत येत होती का सरकत येत होती? का गाडीतून बाहेर पडावे का कशाला? काय गरज नाही. मी नीट बघितलं. ती आकृती मागे बघत पुढे धावत होती. बहुतेक पुरुष होता, बाई नव्हती. हा मागे वळून का पळतोय? याच्या मागे कोण लागलंय? आकृती गाडीजवळ आली तसं स्पष्ट दिसलं. ती आकृती मागे बघत नव्हती, तर तिची मान तशीच होती. मान सरळ नव्हती. डाव्या बाजूला कलंडली होती. वाकडी झाली होती. डोक्याचा भाग केस दिसत होते, चेहरा दिसत नव्हता. त्यामुळे ती आकृती मागे बघत आहे असं वाटलं. हे बघून मी शहारलो. हात कापू लागले. स्नायू जखडले. पोटात गोळा आला. घाम फुटला. छातीतील धडक वाढली. डोळे मिटून घेतले. देवाचा धावा केला. तेवढ्यात मोठा आवाज झाला. माझं डोकं स्टेअरिंगवर आपटलं. कमरेतून सनक थेट मेंदूत गेली. मेंदू बधीर झाला. झणझण्या आल्या. काही काळाच्या आत धूसर झालं. गुंगी झाली. माझ्या गाडीला दुसऱ्या गाडीने मागच्या बाजूने धडक दिली होती. या अपघातामुळे माझा मणका हलला. मानेचे फ्रॅक्चर झाले. त्यामुळे दोन महिने बेडवर होतो. माझी अवस्था बघून रेश्मा खचली. रेश्माने मला गाडी विकायला लावली. तिच्या डोक्यावर हात ठेवून स्टेअरिंगला हात लावणार नाही असं वचन मागितलं. बायकोचं ऐकलं. गाडी विकली. बाईक घेतली. गावातल्या साखर कारखान्यात नोकरी करू लागलो. तो वाकड्या मानेचा माणूस कोण होता? माझा भास होता? का ते भूत होतं? का का आणखी काही? त्याच्यासोबत काय झालं असेल? असं घाटात का पळत होता? बराच विचार केला, पण उत्तर कधी मिळणार नाही.